IUI म्हणजे इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन, म्हणजेच कृत्रिम वीर्यारोपण. या प्रक्रियेमध्ये ओव्ह्युलेशन झाल्यानंतर स्त्रीच्या गर्भाशयात आपण प्युरिफाईड स्पर्म ट्रान्सफर करतो. याचा सक्सेस रेट सर्वसाधारणपणे 10 ते 15% असतो. आता IUI आपण कोणत्या कपल्समध्ये करतो? तर ज्या पेशंट्समध्ये गर्भनलिका दोन्ही नॉर्मल आहेत, त्या स्त्रीचं ओव्ह्युलेशन नॉर्मली होतं आहे आणि पुरुषाचा स्पर्म काउंट 15 मिलियनपेक्षा जास्त आहे, हे कपल्स IUIसाठी इलिजिबल होतात. जर स्पर्म काउंट 15 मिलियनपेक्षा कमी असेल, ट्यूब्स ब्लॉक असतील, तर अशा कपल्सला आपण IUI recommend करत नाही. IUIमध्ये आपण सुपर ओव्ह्युलेशन IUI आणि सिम्पली ओव्ह्युलेशन IUI अशा दोन प्रकारचे ट्रीटमेंट ऑप्शन्स देऊ शकतो. ओव्ह्युलेशन इंडक्शन IUIमध्ये फर्टोमिड असेल, लेट्रोझॉल असेल, अशा टॅबलेट्सनं स्त्रीच्या अंड्यांची वाढ केली जाते आणि HCGचं इंजेक्शन दिल्यानंतर 36 तासानं पुरुषाचे स्पर्म शुद्ध करून गर्भपिशवीमध्ये सोडले जातात. तर सुपर ओव्ह्युलेशनमध्ये लेट्रोझॉल, फर्टोमिड या इंजेक्शन सोबतच अंड बनण्याची FSH, HMGची इंजेक्शन्स दिली जातात, जेणेकरून 2पेक्षा जास्त अंडी तयार होतात आणि IUIचा सक्सेस रेट 15 ते 20 टक्क्यापर्यंत पोहोचतो. आता पुढचा प्रश्न असतो, IUI आपण किती वेळा करू शकतो? तर मॅक्झिमम 2 ते 3 यापेक्षा जास्त IUI करणं फारसं फायदेशीर ठरत नाही. IUI केल्यानंतर ती स्त्री तिचं सगळं रेग्युलर काम करू शकते आणि ती नॉर्मल इंटरकोर्ससुद्धा करू शकते. तेव्हा IUI नंतर फारशी कोणतीही काळजी घेण्याची गरज पुरुषांना किंवा स्त्रीला नसते.